अरे अरे, ठीक आहे ठीक आहे, काय काळजी करू नको. आपण संध्याकाळी पप्पाला फोन करू आणि दुसरा फोटो मागून घेऊ. हा हा, रडत नसेल बाळा.
सुप्रिया गेली रे, तेव्हापासून मुलाला मीच बघतोय. त्याला हॉस्टेलला टाकायची वेळ आली रे आत्ता.
मी आता माझ्या मुलीला घेऊन चाललोय. चला रे.
कुठल्या अधिकाराचं बोलताय तुम्ही? काय केलं आतापर्यंत माझ्यासाठी?
हा रस्त्यावर काय तमाशा लावलाय तू?
ती साडी मला नकोय. ती साडी तुम्हाला आवडली ना, तुम्ही घ्या आणि एक अर्धी पहा आणि तिला द्या.
जुळले हे नाते कसे कळले नाही, प्रेम तुझ्यावर जडले कधी कळले नाही.
जुळले हे नाते कसे कळले नाही, प्रेम तुझ्यावर जडले कधी कळले नाही.